Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा या संदेशात तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकण्यासाठी घेतला आहे तर याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका. दिव्य कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकून घेतला तर तुमच्या आयुष्यात ती शांतता, ते खूप काही सुख तुम्ही अनुभव करणार आहात. तेव्हा पुढील आशीर्वादित होणारे बाळ तुम्ही आहात. जर स्वामींची दिव्य दृष्टी आणि दिव्य शक्ती तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत देवाचा हा दिव्य संदेश ऐकून तुमच्या आयुष्यात चमत्कार अनुभव आकर्षित करा. जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊलीच्या कृपेने तुम्हाला लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुम्ही जे काही विचारात घेतले आहे तिथपर्यंत पोहोचवणारे मार्ग तुम्हाला दिले जातील. काही अडचणी तुमच्या मार्गात आहेत तर तुम्ही स्वामींना ती प्रार्थना करू शकता आणि प्रार्थनेतून तुमच्याकडे येणारे आशीर्वाद हे अद्भुत आणि आनंददायक असतील. तुम्ही जर स्वामींच्या मार्गावर चालायला तयार असाल, देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या वचनांना तू दुर्लक्षित करू नको, कारण माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आहे. जो सत्याच्या मार्गावर चालतो, जो झपाट्याने प्रगती करेल, कारण तो माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण असेल. जो माझ्यावर विश्वास ठेवतो आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेवतो त्याला कधीही काळोखाचा सामना करावा लागत नाही. योग्य वाटेल तेच तुमच्या मार्गावर येईल. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, माझा दिव्य प्रकाश तुझे जीवन उज्ज्वल करणार आहे. तू त्या प्रेरणेने प्रेरित होशील आणि तू ते कार्य करशील ज्यासाठी तुझी निवड करण्यात आली आहे. अंधारातूनही तुमच्यासाठी तो दिव्य प्रकाश येऊ लागेल. तुमच्या समस्या हरण केल्या जातील. तुम्ही आता आशीर्वादाने प्राप्त एक बाळ आहात. तुमच्या वेदना, दुःख क्षमवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुम्ही माझी अद्भुत कृपा प्राप्त कराल. तुमच्या आयुष्यातली काहीतरी अशी घटना जी तुम्हाला वाईट वाटते ती देव पुसून काढत आहे. ती पुन्हा तुमच्या कधीही आयुष्यात घडणार नाही याची काळजी देव घेत आहेत. तुमच्या प्रत्येक पावलासोबत देव तुमच्या सोबत आहे. तुम्ही अचूक मार्गावर चालत आहात. देवाची नितांत श्रद्धा आणि भक्ती करणारे देवावर विश्वास ठेवतात.
जर तुम्ही एक दिव्य प्रकाश प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाचा दिव्य प्रकाश मला हवा आहे असे टाईप करा. तुमचा विजय निश्चित केला जात आहे. देव देवाच्या उपस्थितीत तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तो दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला फक्त नाम जप करावे लागेल, देवावर विश्वास ठेवावा लागेल. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काळात तुझे भाग्य नक्कीच चमकेल. तू ते सगळं काही पाहू शकशील जे तुला आवश्यक आहे, जे तुझी इच्छा आहे. तुझ्या अडचणी संपतील, तुझ्या नात्यातील दुरावा संपेल, तुझ्या मार्गातील अडथळे नष्ट होतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य पूर्ण होईल. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमची सामर्थ्यता वाढवल्या जात आहे. तुम्ही जितके नतमस्तक होऊन स्वामींची सेवा करत आहात ती सर्व काही स्वीकार केल्या जात आहे. तुम्ही आशीर्वादाने भरून जाणार आहात, कारण देव तुमची विनंती ऐकत आहेत, तुमची प्रार्थना ऐकत आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयावर काम करू लागता तेव्हा देवाची साथ तुम्हाला प्राप्त होते. तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदाने भरल्या जाते. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी स्वामींचा भक्त असे टाईप करा. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. कुटुंबावर येणारे ताण कमी होतील, कुटुंबात येणारे संघर्ष कमी होतील. स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवा. देवा, मी तुझ्या भक्तीत रममाण होऊ इच्छितो असे टाईप करा. देवाच्या मार्गावर चालताना इतरत्र गोंधळात राहू नका. इतर खूप काही गोष्टी तुम्हाला आकर्षित करतील आणि तुमचा वेळ फुकट वाया घालतील. त्यापेक्षा देवाकडे या, देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण शांततेने करा आणि तुम्ही पाहाल की तुम्ही जी काही प्रगती करत आहात त्यात तुम्हाला अधिक यशाने पुढे नेल्या जात आहे. तुमच्या वेदना, तुमचे दुःख संपू लागले आहे आणि तुमच्या जीवनात त्या वेदना, ते दुःख हरण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. देवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील खूप काही कटकटी आणि वादविवाद संपून जाणार आहेत. तुमचे जीवन एक नवीन शिखरावर यशाकडे नेल्या जात आहे. तुम्ही झपाट्याने प्रगती करत आहात. संकटांचा सामना करूनही तुम्ही हार मानत नाही आहात, कारण तुम्ही सफलतापूर्वक पार करत आहात. कारण देव तुमची काळजी घेत आहेत. तुम्ही देवाच्या वचनावर विश्वास ठेवा. तुमचे ध्येय निश्चित करून देवाकडे ते समर्पित करा, कारण देव तुम्हाला पावलोपावली मदत करणार आहेत आणि ती मदत तुम्ही प्राप्त करावी अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
एकदा देवाकडे आल्यावर मनात शंका कुशंका ठेवू नका. देव तुमच्या जीवनाला एक नवीन आकार देत आहेत, जो आकार तुमच्यासाठी खूप काही आनंदाचा असेल. त्या आनंदासाठी तयार व्हा. तुम्ही प्रत्येक गोष्टीतून यश, समृद्धी आणि आनंद आकर्षित करत आहात. देवाच्या पावलावर पाऊल टाकल्याने तुम्ही ते इच्छित प्राप्त करत आहात. जीवनातील उच्च कोटीची सेवा तुम्ही देवाकडे समर्पित करत आहात, ती देव सर्व काही स्वीकार करत आहेत. देवाच्या वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो, देवाच्या नामस्मरणावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही दुरितांचा सामना करावा लागत नाही. खूप काही कठीण येत असतानाही त्याच्यासाठी मोठमोठे चमत्कार घडू लागतात, कारण तो देवावर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवतो. तुम्हीही श्रद्धा भक्तीने देवाकडे आला आहात. हा संदेश तुम्ही ऐकत आहात. हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनात येणाऱ्या इच्छा स्वामी पूर्ण करोत. ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे मन शांत होईल. तुमच्या सर्व समस्या नष्ट करण्याच्या मार्गावर तुम्हाला दिसू लागतील, तेव्हा तुमचा विश्वास बसेल. जे कोणी स्वामीकडे येतात, देवाकडे येतात, त्यांना कधीही काहीही त्रासातून जावे लागत नाही. देव त्यांच्यासाठी त्यांच्या मार्गावर अनेक आनंद पाठवत असतात, काही भेटवस्तू देखील पाठवत असतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण बाळ आहेस. तुझ्या आयुष्यात जे काही त्रासदायक आहे ते मी या रात्रीतून काढून टाकत आहे. तू फक्त होय म्हण आणि ते सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर हो. देव म्हणतात, माझ्या निर्णयावर तुला विश्वास आहे ना? मग तू आत्मविश्वासाने भरून त्या मार्गावर चालायला लाग, कारण इथून तुला कधीही वापस जाता येणार नाही. कारण तुझ्यासाठी इथून पुढे मोठमोठे चमत्कार घडणार आहेत. ते स्वीकारण्यासाठी तू तत्पर आहेस. देव तुझे ध्येय निश्चित करून तुला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी मार्ग दाखवत आहेत. जर तू देवाचा हात धरला आहेस, तू विश्वास ठेवला आहेस, तर सर्व काही घडेल जे तू इच्छित आहेस. देव म्हणतात, बाळा, तुझा आत्मविश्वास इतका धीट कर की तुला पुढे जाताना काहीही अडथळे आले तरीही तू ते पार करणार. हा आत्मविश्वास बाळग, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. परिस्थिती कुठलीही असली तरीही देव तुला मार्ग काढून देणार आहेत, यावर विश्वास ठेव, कारण देवाची अफाट आणि दिव्य शक्ती तुला ऊर्जा देत आहे. देवाच्या आशीर्वादाने, ऊर्जेने तू परिपूर्ण होत आहे. देवांच्या स्वामींच्या वचनासह तुम्ही आशीर्वादित बाळ आहात. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण केल्या जाईल. स्वामींची दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनात येऊन तुमचा जीवन प्रवास सुखकर आणि आनंदी होईल, सुंदर होईल. स्वामींच्या दयाळूपणाची आणि मार्गदर्शन करण्याची शैली तुम्हाला खूप काही आनंद देईल, कारण स्वामी अद्भुत प्रकारे तुमच्या जीवनातून अडचणी काढून टाकतील, तुमच्या जीवनातून ते दुरीत काढून टाकतील आणि तुमच्यासाठी सर्व काही आनंद येऊ लागतील. तुम्ही जर हे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत यावर विश्वास ठेवा. देवाची उज्ज्वल शक्ती मी स्वीकार करतो असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला मार्गदर्शन करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.